मराठा समाजासमोर असं कुठलंच आव्हान नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही. आव्हान तर माझ्या मताने त्यांच्या पुढे उभा राहिले, कारण आम्ही ना महायुतीला निवडून द्या म्हणलो ना महाविकास आघाडीला. आपला अजेंडा स्पष्ट आहे. एवढ्या वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय आहे. जो सगळ्या सोयरीचा अंमलबजावणीच्या बाजून असेल, मराठा आणि कुणबी एकाच्या कायद्याच्या बाजून असेल, याला समाजानं सहकार्य करावं. आपल्या लक्षात एक गोष्ट असली पाहिजे, मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने यावेळेस ताकदीनं काम करायचं आणि मराठा समाजाला इशारा कळायला मराठा समाज बरोबर करतो. पण आता सत्कार जर म्हणला ना, मग तो कोणत्या पक्षाचा असला तो रस्त्यावर आल्यावर माया का ओळख घ्या, त्यांच्या माई भावकी थोडीच आहे. म्हणून आम्ही रोज बांधावर खुरपायला दोघं संगत जातो म्हणून माई ओळख आहे. कोणी माया हातात हार देतोय, मी आम्ही पाठिंबा दिला का कोणाला? नाही. कोण येत आहे कोण जात आहे माझ्या मताने हे नाही महत्त्वाचं. मग भाजपचा येतो एखाद्या वेळेस, मग तर शिवसेनेचा येतोय, राष्ट्रवादीचा येतोय, काँग्रेसचा बी येतोय, महाविकास आघाडीचा येतोय. मी रस्त्यानं चालत असताना येणार हा पाहुणा आहे, मग तो कोणी असो, मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणेच. ते सत्काराला आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणार बी नाही. दादा पहिल्यासारखं मराठीच नाही राहिले आता. आता फायदे घेऊनच देत नाहीत. मी घेऊन द्यायना तर Marathi गाव घेऊन द्यायचे, मीच घेऊन देत नाही, संबंधच नाही कोणाचाच. आम्हाला हे बघा, तुम्हाला स्पष्ट सांगतो, मग ते विषयच कट. 65 वर्षात त्यांनी सुद्धा काही नाही दिलं आम्हाला, आणि ह्या 15 वर्षात यांनी सुद्धा यांनी ताजं थोबाड आणलं आमचं आत्ता. त्यांनी होतं ते 16% घातलं पहिलं. त्यामुळे दोघं आमच्यासाठी सारखेच आहे, दोघं पण म्हणजे दोघांनी आमचं वाटोळं केलेलं. पण आता पर्याय नाही आहे आम्ही दिलेला, त्यामुळे समाज बरोबर ठरवील कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं. त्यांचे दौरे पडत आहेत, मी का दौरे टाकणार नाही त्यांचे. पण हे खरं आहे, मोदी साहेबाला इतक्या सभा Maharashtra त घेण्यात कधी गरज नाही पडली. दुसरी गोष्ट, ते त्यांचं चिन्ह सोडून माझ्या थोडं तोंडात आलं त्यामुळे त्रास होतो बोलायला.
त्यांचं चिन्ह सोडून ते दुसऱ्याच्या चिन्हाच्या प्रचाराला माया ऐकवत नाही. आणखी त्यांच्यावर पहिल्यांदा अशी वेळ आली की त्यांचं चिन्ह सोडून त्यांना दुसऱ्या चिन्हाच्या प्रचाराची जायची वेळ आली. आता त्यांचीच फजी चालली, मी काय करू बघू. माझा समाज
Solapur च्या समाज बांधवांनी काय करायचं?
नुसता Solapur नाही, पूर्ण Maharashtra तल्या मराठा समाजासाठी सांगितलेलं आहे की ही निवडणूक मी याच्यात नाही आहे, ही समाजाच्या खांद्यावरती आहे. तुमच्या लेकरं डोळ्यासमोर ठेवा आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवा. जो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुणबी याच बाजून असेल त्याला सहकार्य करा, पण उभा राहण्यापेक्षा पाडण्यात खूप मोठा विजय. यावेळेस असं पाडा की त्याच्या 5 पिढ्या तरी पुढच्या कधीच उभा नाही राहिल्या पाहिजे, इतक्या ताकदीनं पाडा. मराठ्यांच्या मताची भीती पाहिजे. याच्यात नाहीच दिलं, मी कधीच म्हणलो नाही याला मदत करा आणि त्याला करा, कोणत्याच पक्षाला करा, अपक्षसुद्धा आम्ही दिला नाही, आमचा पाठिंबा पण कोणाला नाही. पण जर दिलं नाही तर मात्र विधानसभेला आम्ही मैदानात. कीड लागली ना आम्हाला गोरगरिबाला, आम्हाला गोरगरिबाचं आमचं कल्याण त्यांच्यामुळे व्हायना. ही कीड लागलेली जी आहे ना, हिला धुतो आम्ही, उघडे पडायला लागले आता. ही लोकसभा आमच्यासाठी अशी मानली, आम्हाला नेमके चेहरे दिसले, कोण कोणाचा आहे, नेमका जातीचा आहे का पक्षाचा आहे. ह्यो या 1.5 महिन्यात कुंकड पळाला आहे, जातीच्या बैठकाला पळाला का जातीच्या कामं करायला पळाला का नेत्याच्या पॉम्पलेट घेऊन पळत होता. ह्यो जातीला बाप मानतोय का आणखी नेत्यालाच बाप मानतोय. हे उघडे पडलेत. हे आमच्यासाठी विधानसभेलाही चांगलं झालेलं आहे. आम्ही समाजाच्या बाजूने समाजाला चांगला संदेश गेलेला आहे, समाजाला कळतंय कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं. माझ्या गोरगरिबाला न्याय दिवस मी हटत नाही, पण
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.